Hello guys, कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, संपूर्ण भारतात आपण बावीस जानेवारीला श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करणार आहोत. तर या उत्सवानिमित्त मी काही मोत्याचे साहित्य बनवलेले आहे ते आपण बघूया. तर मैत्रिणींनो, हे बघा मोत्याचे झेंडूच्या पानं आणि फुलाचे तोरण, हे सने चौघडा, धनुष्यबाण, श्रीरामाचा धनुष्यबाण, श्रीची पट्टी, हनुमानाची गदा, शंख, मोत्याची समई. आणि आपण आपल्या घरी दिवे लावणार आहोत तर हे दिव्याची रांगोळी आणि ही श्रीरामाची पट्टी, हे स्वस्तिक आणि हे वेगवेगळे फुलांची आणि कळसची रांगोळी. मैत्रिणींनो, बावीस जानेवारीला आपण श्री श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण भारतात साजरे करणार आहोत. तर तुम्हाला आपण आपल्या घरात, मंदिरात सर्वीकडे सजावट करणार करणार आहोत. तर तुम्हाला माझी ही मोत्याची सजावट कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी आजची ही सजावट आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.